माधवीताई आणि प्रकाशराव दोघेही सरकारी शाळेतून शिक्षक पदावरून 2 वर्षापूर्वीच निवृत्त झाले होते. त्या दोघांनीही सरकारी शाळेत शिक्षकाची भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने निभावली होती. माधवीताईंना एकुलता एक मुलगा होता, नितीन. परंतु आईवडिलांबद्दल त्याला अजिबातही प्रेम आणि माया नव्हती. आईवडील शाळेतून रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात पेन्शनचे पैसे मिळाले होते. आईवडिलांच्या पैशावर आणि त्यांनी बांधलेल्या बंगल्यावर त्याचा मुलगा नितीनची नजरच होती. तो आईवडिलांसोबत कधी धड बोलतही नव्हता. परंतु आईवडील रिटायर्ड झाल्यानंतर त्याला माहिती होते त्यांच्याकडे भरघोस पैसा आला आहे, म्हणून त्याच्या डोक्यात तो पैसा आणि आईवडिलांचे घर स्वतःच्या नावावर करण्याचा प्लॅन चालू होतो. एक दिवस तो आईवडिलांना खोटं सांगून बँकेत घेऊन जातो आणि त्याचे एक महत्त्वाचं काम आहे आणि त्या डॉक्युमेंट्सवर तुमच्या दोघांच्या सह्या हव्या आहेत असे सांगून आईवडिलांच्या दोघांच्याही सह्या घेतो. आईवडीलही मुलावर पूर्णपणे विश्वास ठेवून ते कागदपत्र न वाचताच त्याच्यावर सह्या करतात. अशा प्रकारे नितीन आईवडिलांचे घर आणि सर्व पैसा स्वतःच्या नावावर करून घेतो. त्याला आईवडिलांची सर्व काही संपत्ती विकून शहरात जायचे असते आणि तिथे मोठे घर घ्यायचे असते. म्हणून तो एक दिवस घर विकण्यासाठी एजंटला घरी बोलावतो आणि घर विकण्याचा सौदा करू लागतो. तेव्हा त्याचे आईवडील त्याला सांगतात, तू असे करू शकत नाही, घर आमच्या नावावर आहे. तेव्हा तो घराची कागदपत्रे त्यांच्यासमोर ठेवतो आणि सांगतो, आता या घरात किंवा या पैशांवर तुमचा काहीही संबंध नाही. मी हे घर आता विकत आहे आणि तुम्ही दोघांनीही आत्ताच्या आत्ता या घरातून निघायचं. तेव्हा त्याचे आईवडील म्हणतात, तू आमच्यासोबत एवढा मोठा धोका करशील असे आम्हाला स्वप्नातही वाटले नव्हते. बाळा, आता आम्ही म्हातारे झालो आहोत. कुठे जाऊ, कुठे राहू, काय काम करू, तूच सांग. आम्ही तुझ्या पाया पडतो, पण आम्हाला घराच्या बाहेर काढू नकोस. परंतु मुलाने त्यांचे काहीच ऐकले नाही आणि त्यांना धक्के मारत घराबाहेर काढून दिले. आईवडिलांबद्दल थोडीही दया त्याला वाटत नव्हती. आणि नितीन आईवडिलांची सर्व संपत्ती आणि रिटायरमेंटचा पैसा घेऊन शहरामध्ये आला. शहरामध्ये येऊन त्याने लग्न केले आणि एक मोठा करोडोचा फ्लॅट विकत घेतला आणि त्या फ्लॅटमध्ये नितीन आणि त्याची बायको निकिता या दोघांनी आपल्या नवीन घरात नुकताच गृहप्रवेश केला. घर भरपूर पाहुण्यांनी भरले होते, परंतु सगळे नातेवाईक निकिताचेच होते. नितीनचे फक्त मित्रच आले होते. त्याला एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला नव्हता.
नितीनने एका खूप मोठ्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास 1 कोटी रुपयाचा नवा फ्लॅट खरेदी केला होता. 2 महिन्यापूर्वीच त्याने एक नवी कोरी लक्झरियस गाडीसुद्धा खरेदी केली होती. नितीनची एवढी अचानक प्रगती पाहून सगळे अगदी भारावूनच गेले होते. गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडली होती. सगळेजण पार्टीमध्ये खूप एन्जॉय करतात आणि नितीन आणि निकिताला शुभेच्छा देऊन निघून जातात. थोड्या वेळानंतर नितीन त्याच्या खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. निकिता तिथे येते आणि म्हणते, नितीन आज मी खूप थकले, चल आता झोपूयात. नितीनही लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, हो मलाही खूप थकल्यासारखं होते, आज खूपच दगदग झाली ना, घरात खूप पाहुणेही आले होते. ती दोघेही आता बेडवर येऊन झोपतात. निकिता ही नितीनजवळ येते आणि त्याला म्हणते, आई बाबा तुझं खूप कौतुक करत होते, म्हणत होते सोन्यासारखा जावई मिळाला आहे आम्हाला. इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवलं, खरंच हुशार आणि मेहनती आहे तो. त्यावर नितीन म्हणतो, आता कौतुक करतायत, परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबाबांचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला काय माहीत, म्हणून लग्नाला विरोध करत होते. आपल्या दोघांचं लग्न होऊच नये अशी त्यांची इच्छा होती. त्यावर निकिता म्हणते, अरे नितीन, मग आता कोणतेही आईवडील असाच विचार करणार ना, सगळी काही चौकशी करूनच ते आपल्या मुलीचे लग्न लावून देणार ना. उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारखा कोणाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील? त्यावर नितीन म्हणतो, हो खरे बोलते तू, पटतंय मला. निकिता त्याला विचारते, नितीन मला एक गोष्ट आठवली, तुला जर काही विचारले तर सांगशील मला? तुझे आई-बाबा कोण आहेत, कोठे राहतात, ते आहेत की नाहीत हे सांग ना मला. तुझं हे यश पाहून त्यांना किती आनंद होईल. तू त्यांच्याबद्दल कधीच काही सांगत नाहीस, प्लीज आज तरी सांग मला त्यांच्याबद्दल. नितीन कोणत्या तोंडाने तिला सांगणार होता त्याच्या आईवडिलांबद्दल? त्यावर नितीन म्हणतो, नाही निकिता, मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. मी त्या लोकांना पूर्णपणे विसरलो आहे. माझ्याकडे त्यांची फक्त एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझं नाव नितीन. हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण, त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाही. निकिता नितीनला म्हणते, ओके शांत हो, नाही विचारणार मी काही, तू चिडू नकोस असे.
बोलून ती नितीनला शांत करते. ते दोघेही झोपी जातात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. निकिता किचनमध्ये असते तेव्हा ती नितीनला हाक मारून सांगते, नितीन, कचरा घेणारी बाई आली असेल, दरवाजा उघड आणि दाराजवळ बास्केट ठेवली आहे तेवढी त्यांच्याकडे दे. त्यावर नितीन उठतो आणि दरवाजा उघडतो. तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून नितीनची आई म्हणजेच माधवीताई असते. माधवीताईही त्यांच्या मुलाला नितीनला ओळखतात आणि नितीनला पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्याला पाहून त्यांना आनंदही होतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. परंतु नितीन हा लगेचच माधवीताईंच्या तोंडावर दरवाजा बंद करून घेतो. त्यामुळे माधवीताईंना खूप वाईट वाटतं आणि त्या डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा घेण्यासाठी जातात. नितीन दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा राहतो. निकिता हॉलमध्ये येते आणि विचारते, काय झालं रे नितीन, दिला का कचरा? नितीन म्हणतो, हो दिला, आणि तो खोलीत निघून जातो. निकिताला तो त्याच्या आईबद्दल काहीच सांगत नाही. आज रविवार असल्यामुळे नितीन आणि निकिताने मस्तपैकी पिक्चरला जाण्याचा प्लॅन बनवलेला असतो. त्यावेळी ते दोघेही तयार होऊन खाली पार्किंगमध्ये येतात. नितीन पार्किंगमधून गाडी काढतो. निकिता पार्किंग बाहेर उभी असते. ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमन सोसायटीचे गेट उघडतो. या वॉचमॅनकडे पाहून तर नितीनच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण बिल्डिंगचा वॉचमॅन दुसरा तिसरा कोणी नसून नितीनचे वडील म्हणजेच प्रकाशराव असतात. प्रकाशरावसुद्धा त्यांच्या मुलाला नितीनला ओळखतात. नितीनला पाहून त्यांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. परंतु नितीन त्यांच्याकडे नजर वर करूनही पाहत नाही आणि गाडी सुसाट वेगाने तेथून घेऊन जातो. तेवढ्यात माधवीताई प्रकाशरावांजवळ येते. तेव्हा प्रकाशराव त्यांना म्हणतात, अगं माधवी, आपल्याला आपल्या लेकाला पाहिलं, नितीनला पाहिलं. माधवीताई सांगतात, मी सुद्धा त्याला पाहिले, त्याचं घर पाहिले, 5व्या मजल्यावर राहतो तो, खूप मोठा फ्लॅट आहे त्याचा, खूप सुंदर. तेव्हा त्या प्रकाशरावांना म्हणतात, अहो बघा, नशिबाने आपल्याला कुठे आणून ठेवलं आहे. आपल्याच मुलाच्या बिल्डिंगमध्ये आज हे काम आपल्याला करावे लागत आहे. त्यावर प्रकाशराव म्हणतात, तुला कसं माहीत तो पाचव्या मजल्यावर राहतो ते? माधवीताई सांगतात, मी सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा पाहिलं. कचरा द्यायला बाहेर आला होता तो. मग तुला काही बोलला नाही का तो? ओळखला का तुला? माधवीताई म्हणते, त्याने तुम्हालाही पाहिलं ना, तुम्हाला काही बोलला का? त्यावर प्रकाशराव म्हणतात, ओळखलं नसेल त्याने आपल्याला, किती वर्ष झाली. माधवीताई म्हणतात, अहो ओळखले आहे त्याने आपल्या दोघांना. सकाळी तर घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं त्याने. विचार करा, इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटीच्या फ्लॅटमध्ये राहणारा, चारचाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणारीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला ओळख देणार आहे का? तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही जाऊ नका, त्याला ओळखही देऊ नका. प्रकाशरावांना ही गोष्ट पटते आणि ते म्हणतात, खरं बोलतेस तू माधवी, तो आपल्याला कायमचा विसरला आहे. मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखी आहोत. माधवीताई त्यांच्या कामाला जाते. थोड्या वेळानंतर नितीन आणि निकिता दोघे सिनेमा बघून घरी येतात. परंतु नितीनच्या मनात अजूनही त्याच्या आईवडिलांचा विचार सुरू असतो. सिनेमा पाहताना सुद्धा तो त्यांच्याच विचारात गुंग होऊन गेलेला असतो. जेवण झाल्यानंतर निकिता झोपी जाते, परंतु नितीनच्या डोळ्याला डोळा लागत नाही. त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीताई पुन्हा नितीनच्या घरी कचरा घ्यायला येते, तेव्हा त्याची बायको निकिता दरवाजा उघडते. निकिताला पाहून माधवीताईंना खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यावर माधवीताई निकिताला म्हणते, कशी आहेस सुनबाई? हे ऐकून निकिताला खूप आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय? माधवीताई उत्तर देते, चुकून तोंडात आलं ग पोरी, माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना म्हणून म्हणाले, माफ कर. निकिता म्हणते, नाही नाही मावशी, माफी कशाला मागताय, मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून विचारलं. तुम्हाला पाणी वगैरे देऊ का, नाहीतर चहा घेता का? निकिताने विचारलं. माधवीताई म्हणतात, नको ग पोरी, तू एवढं विचारलं तेच खूप झालं. आमच्यासारख्यांना कोणी पाणी पण विचारत नाही, पण तू तर चहाचं विचारलंय. इतक्या मनापासून विचारपूस केली त्यातच सगळं आलं. मी जाते आता, असं म्हणत माधवीताई तिथून निघून जाते. निकिताला माधवीताईंचा स्वभाव खूप आवडतो. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेस निकिताचे एक पार्सल गेटवर येते, तेव्हा प्रकाशराव फोन करून सांगतात, निकिता मॅडम इथे तुमचे पार्सल आले. निकिता म्हणते, तुम्ही हे ते पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का प्लीज? प्रकाशराव हो म्हणतात आणि निकिताला हे पार्सल आणून देतात.
निकिताला पाहून प्रकाशरावांना खूप आनंद होतो. त्यांना समजतं हीच आपली सुनबाई आहे. निकिता त्यांना पाणी विचारते तेव्हा प्रकाशराव नाही म्हणतात आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातात. प्रकाशराव त्यांच्या जागेवर येतात तर तिथे माधवीताई तिथेच उभी असते. तेव्हा त्या सांगतात, अहो मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं. मीही आत्ताच पाहिलं. खूप सुंदर आहे. स्वभावाने पण खूप चांगली आहे. मला पाणी विचारलं. तर माधवीताई म्हणते, तुम्हाला तर फक्त पाणी विचारलं, मला तर तिने चहासुद्धा विचारला. पुढच्या वेळी जेव्हा ती म्हणेल तेव्हा मी नक्की चहा घेईल. सुनबाईच्या हाताची चव कशी आहे ती तरी कळेल. आपल्या मुलाला आणि सुनबाईला पाहिल्याचा आनंद या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. दुपारची वेळ होती आणि निकिता विचार करत होती की आता आपण नवीन घरात शिफ्ट झालोय, परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचे राहिले आहे. सर्वात आधी नितीनचं सामान लावून देऊ. ती नितीनची बॅग उघडते आणि कपाटात त्याचे सगळं सामान ठेवू लागते. तेवढ्यात नितीनची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळी कागदपत्र बाहेर येतात. ती कागदपत्र पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना निकिताला एक फोटो सापडतो. नितीनचा लहानपणीचा फोटो असतो, जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. या फोटोवरून तिला समजतं हा नितीनच आहे. या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना नितीनचे आईबाबा असतात. नितीनच्या आईबाबांना पाहून निकिताला धक्का बसतो, कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती. तिला समजतं की नितीनची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचे काम करते आणि नितीनचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमॅन आहेत. निकिताने आज पहिल्यांदा नितीनच्या आईबाबांना पाहिलेलं असतं. याआधी कधीही नितीनने त्यांचा उल्लेखही केलेला नसतो. त्यांच्याबद्दल निकिताला काहीही सांगितलेलं नसतं. परंतु आज तिला सत्य समजलं होतं. नितीन आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे, तरीही त्याचे आई-बाबा असे काम का करतायत, या परिस्थितीत का आहेत ते, असे अनेक प्रश्न निकिताला पडतात आणि ती त्या प्रश्नांचे उत्तर शोधून काढायचं ठरवते. मी जर नितीनला विचारलं तर तो कधीही सत्य सांगणार नाही, उलट माझ्यावरच चिडेल, हे निकिताला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सगळं सत्य विचारायचं असं ती ठरवते. ती लगेच बिल्डिंगच्या गेटवर येते. तेथे प्रकाशराव उभे असतात. प्रकाशरावांना पाहून निकिताला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे? ते सांगतात, संपेल बेटा अर्ध्या तासात. का, काय झालं, काही काम आहे का तुझ्या घरात? निकिता विचार करते.
यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाही. कामाचं सांगून त्यांना घरी बोलावते. निकिता म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखी एक बाईसुद्धा हवी आहे. तुमच्या ओळखीत कुणी आहे का? त्यावर प्रकाशराव म्हणतात, हो आहे ना, माझी बायको माधवी या बिल्डिंगमध्येच कचरा गोळा करण्याचं काम करते, तीही येईल. निकिता म्हणते, ठीक आहे मग तुमची ड्युटी संपली की या तुम्ही, तुम्हाला माझं घर माहीतच आहे ना? प्रकाशराव म्हणतात, हो माहिती आहे, येऊ आम्ही दोघे. निकिताला खूप आनंद होतो. ती लगेच घरी येते. आपले सासू सासरे पहिल्यांदाच आपल्या घरी येत आहेत, त्यामुळे निकिता खूप खुश असते. ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते. इकडे प्रकाशराव माधवीताईंना बोलवतात. त्या विचारतात काय झालं? तर प्रकाशराव माधवीताईंना सांगतात, अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलावले. माधवीताई विचारते, तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना? ते म्हणतात, नाही नाही, आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय, तिच्या घरी काहीतरी काम आहे, पैसे देणार म्हणाली, चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचे आणि सुनबाईचे घर तरी पाहता येईल आपल्याला. माधवीताई म्हणतात, हो हो चला तिकडे. निकिता विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येत आहे तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते. तेवढ्यात तिच्या दरवाजावरची बेल वाजते. निकिताला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर समोर तिचे सासू सासरे आलेले असतात. निकिता म्हणते, यांना या आतमध्ये. ते दोघे आतमध्ये येतात तेव्हा एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येते. निकिताला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो, हेच आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या बसा. तर प्रकाशराव म्हणतात, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलावले होते ना, आधी ते काम करू. निकिता म्हणते, त्या कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही बसा. निकिता त्या दोघांना सोफ्यावर बसवते. हे दोघे सोफ्यावर बसतात. खूप दिवसानंतर ते इतक्या मोठ्या घरात आणि एवढ्या महागड्या सोफ्यावर बसलेले असतात. निकिता किचनमध्ये जाते आणि दोघांसाठी पाणी घेऊन येते. तोपर्यंत निकिता त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते. निकिता म्हणते, घ्या ना बाबा, घ्या ना आई. प्रकाशराव आणि माधवीताईंना समजतच नाही की निकिता असं का वागते. ते दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही. निकिता म्हणते, असे का करता, तुमच्याच मुलाचं घर आहे, घ्या ना. हे ऐकून त्या दोघांना खूप मोठा धक्काच बसतो आणि ते दोघे उभे राहतात आणि म्हणतात, हे काय बोलतेस बेटा, आमच्या मुलाचं घर असं तर काही नाहीये.
निकिता म्हणते, आई बाबा, मला सगळं समजलं आहे. तुम्हीच नितीनचे आईवडील आहात ना, माझ्या नवऱ्याचे आईवडील? आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्हीच आहात, असं म्हणून ती हा फोटो त्यांना दाखवते. तो फोटो पाहून माधवीताई आणि प्रकाशराव यांच्या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. माधवीताई फोटोला छातीशी कवटाळतात आणि म्हणते, पोरी खरं बोलतेस तू. हा माझा मुलगा नितीन आहे, परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाहीये. तो आता खूप बदललाय. निकिता म्हणते, आई बाबा, मला तुम्हाला हे विचारायचे की असं काय झालं, तुमचा मुलगा इतका हुशार, इतका शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामं का करताय? आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही. असं काय घडलंय तुमच्यामध्ये? ते दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि निकिताला म्हणतात, पोरी कशाला जुन्या गोष्टी उकरून काढायच्या? निकिता म्हणते, नाही बाबा, मी नितीनची बायको आहे, तुमची सून आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत. माधवीताई म्हणते, ठीक आहे, आम्ही सगळं सांगतो तुला. नितीन आमचा एकुलता एक मुलगा. आम्ही गावाकडे राहायचो तेव्हा खूप गरिबी होते घरामध्ये. आम्ही तिथल्या एका सरकारी शाळेमध्ये खूप कमी पगारावर नोकरी करायचो. परंतु नितीन जन्मताच हुशार. गावातल्या शाळेत पहिला नंबर यायचा त्याचा. आणि तो नेहमी मला खूप शिकायचं आणि मोठा माणूस व्हायचं असंच बोलत राहायचा. गावातल्या शाळेत खूप कमी पैशात आम्ही त्याला 10वीपर्यंत शिक्षण दिलं. 10वीच्या परीक्षेत पूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता आमचा नितीन. हा जो फोटो आहे ना तेव्हाचाच आहे. आम्हाला खूपच आनंद झाला होता. परंतु त्यानंतर नितीन म्हणाला त्याला पुढच्या शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे. त्याने आमच्याकडे परदेशात जाण्यासाठी पैसे मागितले, परंतु आमच्याकडे त्याला परदेशात शिक्षणासाठी पाठवण्याइतका पैसाच नव्हता. तेव्हाचे दिवस खूप हालाकीचे होते पोरी. खूप कमी पगारात आम्ही दोघेही काम करत होतो आणि कसेबसे घर चालवत होतो. तेव्हा आम्ही त्याला म्हटलं, पोरा आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावरच करावे लागेल, नाहीतर सोडावे लागेल. त्यामुळे नितीन आमच्यावर खूप चिडला आणि आम्हाला, तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात, तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाही, तुमच्याकडे एवढे पैसे नाहीत, म्हणून तो शहरात निघून आला. तेथे त्याने स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केलं. मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला. आधी महिन्यातून घरी येणारा नितीन मग 6 महिन्यातून यायला लागला, मग वर्षातून एकदा यायचा. आणि असाच एक दिवस तो घरी आला. त्यावेळेस आम्ही दोघेही शाळेमधून रिटायर्ड झालो होतो, परंतु आमच्याबद्दल त्याच्या मनात असलेला राग कायमच तसाच होता. म्हणून त्या रागाचा बदला घेण्यासाठी त्याने आम्हाला फसवून आपले घर, संपत्ती आणि माझा पेन्शनचा सर्व पैसा सर्व काही स्वतःच्या नावावर करून घेतलं आणि म्हणून आम्ही असे रस्त्यावर आलो. आणि मागील 10 वर्षापासून तर त्याची आणि आमची भेटच झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंधच तोडले. कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिलं. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचे शिक्षण पूर्ण नाही करू शकलो म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे हे तो कसे मान्य करणार गं? तू सांग आम्हाला. हे सत्य ऐकून निकिताला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, आई बाबा, यात तुमची काहीही चूक नाही. चूक असेल तर ती फक्त नितीनची आहे. नितीन तुमच्यासोबत खूप चुकीचा वागलाय. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होता, परंतु आता नितीनची परिस्थिती सुधारली आहे तर त्यांनी आता तुमच्यासाठी सर्व काही करायला हवं. त्यावर माधवीताई म्हणतात, जाऊ दे गं पोरी, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत. कष्ट करून दोन वेळचं खातोय. आम्हाला नको हा ऐशो आराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलावलं, आम्हाला इतका मान दिला, त्यातच आम्ही भरून पावलो. निकिता म्हणते, नाही आई, मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहू देणार. नितीन खूप मोठी चूक करतोय, तो चुकतोय. त्याची तुमच्यासाठीही काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती पार पाडलीच पाहिजे. जर तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तर तुम्ही त्याला जन्म दिलाय, त्याला लहानाचं मोठं केलंय आणि हे तुमचे खूप मोठे उपकार आहे त्याच्यावर. त्याने आयुष्यभर तुमचं केलं तरी ते कधीही फिटणार नाही. आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतेही काम करायचं नाही. तुम्ही आयुष्य खूप कष्टात काढलं, परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं. त्यावर प्रकाशराव आणि माधवीताई म्हणतात, नाही गं पोरी, असं नाही होऊ शकत. निकिता म्हणते, आई बाबा, तुम्हाला माहिती नाही मी किती हट्टी आहे ते. तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नाची गळ घातली आणि त्याच्याशी लग्न केलं. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचेही ऐकत नाही. त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसं सांगते तसं करा. त्या दोघांना काय बोलावे हे समजतच नाही. निकिता प्रकाशराव आणि माधवीताईंसाठी त्यांची रूम तयार करते. त्या दोघांना त्यांचं सामान आणायला लावते. नंतर ती त्या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळातच नितीन हा घरी येईल हे निकिताला माहीतच असतं. त्यामुळे ती प्रकाशराव आणि माधवीताईंना हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते आणि प्रकाशरावांना पेपर वाचायला सांगते. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. निकिता दरवाजा उघडते आणि नितीनला म्हणते, नितीन, आईबाबा आलेत. नितीनला वाटते की निकिताचे आईबाबा म्हणजे त्याचे सासू सासरे आलेत आणि तो पुढे येऊन म्हणतो, कसे आहात आईबाबा? परंतु तेथे त्याच्या आईबाबांना नितीनच्या आईबाबांना पाहून नितीनच्या पायाखालची जमीनच सरकते. काय बोलावं त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत निघून जातो. माधवीताई आणि प्रकाशराव दोघे खूप घाबरतात आणि म्हणतात, बेटा, तुला सांगितलं होतं ना, पहा तो किती चिडला आहे. आम्ही नाही राहत येथे, आम्ही जातो आमच्या घरी. निकिता म्हणते, तुम्ही नका काळजी करू, पहा फक्त पुढील 15 मिनिटात काय घडते ते. बघा. निकिता बेडरूममध्ये येते. नितीन तिला म्हणतो, हे काय आहे निकिता, तू यांना घरात का बोलवलंस आणि त्यांचं घर असल्यासारखे ते का राहतात इथे? निकिता म्हणते, असं कसं नितीन, हे त्यांच्या मुलाचं घर आहे ना? नितीन म्हणतो, म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसतंय. मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलं, परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत, त्यांना जायला सांग. निकिता म्हणते, मी नाही सांगणार त्यांना, ते तुझे आईबाबा आहेत आणि माझे सासू सासरे आहेत, ते या घरातच राहणार, त्यांचा तो हक्क आहे. नितीन म्हणतो, कसला हक्क? त्यांनी माझ्यासाठी काहीही केलेले नाही. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतका मोठा झालो, त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही तर मीही त्यांच्यासाठी काहीही करणार नाही. निकिता म्हणते, तुझ्या आईने तुला 9 महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला आणि आज तू हे जे टमाटमा बोलतोयस ना, ते बोलायलाही त्यांनीच शिकवलं. जोपर्यंत तू त्यांच्या जवळ होतास, तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं, मोठं केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत तुझ्यासाठी, आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत. नितीन चिडून म्हणतो, तू असं नाही ऐकणार ना, थांब मीच त्यांना घराबाहेर काढतो. असं म्हणून नितीन बाहेर जाऊ लागतो. तेव्हा निकिता म्हणते, जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईल, तुला घटस्फोट देईन. मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आपल्या आईवडिलांनाच विसरला, जन्मदात्यांनाच विसरला. तेव्हा नितीन थांबतो आणि म्हणतो, निकिता तुला कसं कळत नाही, त्यांनी माझ्यासाठी काही नाही केलं. जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती वाऱ्यावर सोडून दिलं त्यांनी. निकिता ही नितीनजवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते, नितीन मला कळते तेव्हा तुझा प्रगती करण्याचा काळ होता, परंतु जर त्यांची परिस्थितीच नव्हती तर ते काय करतील? पण तूही त्यांना धोका दिला आहे ना शेवटी. तुला मी एक प्रश्न विचारते, उद्या जर आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला 100 कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे, आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला आणि त्याने तुझ्याशी संबंधच तोडले तर त्यात तुझी चूक असेल का? आई बाबा गरीब होते, ते नाही करू शकले, परंतु त्यांनी तुला जन्म दिला, एवढे मोठे केले, हे तुझ्यावर उपकार आहेत. जन्मदात्यांचे उपकार कधीही फिटत नाही. असं वागू नको. तुला नशिबाने खूप दिले, तुझी मेहनत तर आहेच, परंतु आईवडिलांशी असा वागशील तर हातातून सर्व काही कधी निसटून जाईल तुला समजणारही नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहे त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्याबरोबर राहा, तुझी आणखी भरभराट होईल. नितीनला निकिताचे म्हणणे पटते आणि तो म्हणतो, निकिता खरे बोलतेस तू, जाऊ दे, झालं गेलं विसरून जाऊया, आता आपण त्यांना आपल्या बरोबरच ठेवायचं. हे ऐकून निकिताला खूप आनंद होतो. ते दोघे बाहेर येतात तेव्हा निकिता आईबाबांच्या पायावर डोके ठेवून नितीन आईबाबांच्या पायावर डोके ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आई बाबा मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. त्याचे आईवडीलही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे पोरा, विसरून जा सगळं. चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती, चूक परिस्थितीची होती. तो दिवस नितीन, निकिता आणि त्यांचे आईवडील यांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस होता आणि त्यानंतर सर्वजण एकत्र आनंदाने राहतात. तर मित्रांनो, आईवडील कधीही तुमच्या वाईटाचा विचार करत नाही. तुम्ही सदैव सुखात आनंदात असावं असंच त्यांना वाटतं. कदाचित कधी परिस्थितीमुळे ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाही तर त्यांना एकटे सोडून जाऊ नका. ती परिस्थिती थोड्या काळासाठी खराब असते, परंतु आईवडील सदैव तुमच्या सोबत असतात मरेपर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.